चिकलठाणा एमआयडीसीतील कंपनीला भीषण आग लागली होती, मात्र आता ही आग आटोक्यात आणण्यात आलेली आहे. ही आग आता नियंत्रणात आणण्यात आलेली आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. सनराईज कंपनीला ही आग लागली होती आणि आगीचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. आगीत कंपनीचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. संभाजीनगरमध्ये या कंपनीला ही आग लागली होती. विजय चिडे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. विजय, आगीचं नेमकं कारण सम काय समजतंय? कारण कंपनी आहे ही एम I D C परिसरातली, त्याच्यामुळे काही तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली होती का याची शक्यता नाकारता येत नाहीये.
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा परिसरामधील ही कंपनी आहे. सनराईज असं या कंपनीचं नाव आहे आणि या कंपनीला आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र मागील तीन तासापासून जर पाहिलं गेलं तर या कंपनीची आग विझवण्यासाठी अग्निशामकचे दल जे आहे ते दाखल झालेले आहे. तब्बल सहा बमणी जे आहे ते आता या ठिकाणी पाण्याचा मारा केला जात आहे आणि त्या आग जी आहे ती आता आटोक्यात आणली जात आहे. या आगीमध्ये काही जण जे आहे अडकल्याची देखील माहिती मिळाली होती. मात्र वेळेतच जे आहे तर संपूर्ण कर्मचारी जे आहे ते कंपनीच्या बाहेर काढण्यात आलं होतं. त्यामुळे या कंपनीमध्ये कुठलीही जीवितहानी जी आहे ती अद्यापही झाली नाही. मात्र कंपनीचं मोठ्या प्रमाणात यामध्ये नुकसान झालेलं आहे. मात्र आगीचं कारण जे आहे ते अजूनही अस्पष्ट आहे. त्यामुळे आता आग कशामुळे लागली हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता, सॉरी.
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय एम I D C परिसरामध्ये ही आग लागलेली आहे. संभाजीनगरमध्ये कोट्यवधींचं नुकसान यात झालंय.